शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचा राम कदम कलागौरव पुरस्कार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गायक सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला. राजकीय क्षेत्रापेक्षा संगीत क्षेत्रात सर्वात जास्त राजकारण चालते, त्यामुळे हे क्षेत्र सध्या हेल्दी राहिले नाही, असे मत सुरेश वाडकर यांनी व्यक्त केले.
मी इतका गोड संगीतकार आपल्या आयुष्यात फार कमी बघितले, कारण पहिलं गाणं त्यांचं मी सदतीस वर्षापूर्वी पहिलं गाणं गायलं होतं मी. माझ्या केसांवर जाऊ नका, मी अजूनही खूप छान कुठल्याही पद्धतीचं गाणं गाऊ शकतो. आणि याची पावती मला द्यायची गरज नाही, तुम्ही सगळ्यांनी मला नेहमीच प्रेम दिलंय. मी आज दोन गोष्टींमुळं मी रादर तीन गोष्टींमुळं, की एक तर रामभाऊंच्या नावांचा हा गौरव आहे, प्लस मी ज्यांना माझं दैवत मानतो त्यांचं नाव पहिलं आहे, शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान. आमची फारशी भेट होत नाही, कधी कधी फोनवरनं होते, पण तो माणूस मला खूप आवडतो. I don't know का आवडतो. त्यांचं नाव आहे आणि आज त्यांची पुढी पुढची पिढी त्यांच्या हस्ते मला हे अवॉर्ड मिळतंय. ह्या तीन गोष्टी आज एकत्र झाल्यात, त्यामुळं मला खूप जास्त आनंद आहे. अजित मला लहान भावासारखे, कारण मी त्यांना कॉलेजच्या जमान्यापासून मी बघतोय, आमच्या कोल्हापूरला होते ते, आणि प्रेमरोगच्या वेळेला दादा आठवत असेल तुम्हाला, आम्ही ऑलमोस्ट दिवसभर एकत्र होतो. माझ्याबरोबर पद्मिनी कोल्हापुरे पण होती. आणि जसं यादव साहेबांनी म्हणाले की संगीतात आपल्या आपल्या खरोखर मेहनतीनं जिथपर्यंत जाऊ शकतो माणूस जातो, पण आमच्या संगीत क्षेत्रात ही पॉलिटिकल माणसं काय पॉलिटिक्स खेळत असतील जेवढी आम्ही खेळतो, ती बहुतेक त्यांना कल्पना नाहीये. मला वाटतं सचिवालयात आमचे एक दहा बारा माणसं जर बसली तर आम्ही ह्या सगळ्यांना शिकवू शकतो पॉलिटिक्स कसं खेळलं जातं. आमची इंडस्ट्री बिलकुल हेल्दी नाहीये साहेब, I am sorry. कारण तुम्ही बघत असाल इतकी चांगली चांगली मंडळी गाणारी आहेत, पण त्यांना कुठं येताच येत नाहीये. आता माझ्या आयुष्यात रवींद्र जैन साहेब सारखा माणूस आल्यामुळं मे बी त्यांनी मला, मी एका मिल कामगाराचा मुलगा आहे, माझे वडील कपडा खात्यात काम करायचे, मी डिलाईल रोडचा जन्म माझा गिरण गावातला, पण कसं आहे तिथनं मी माझ्या गुरुजींकडे येऊ शकलो. मग माझं माझा रियाज माझ्या गुरुजींनी करून घेतला, मी त्यांच्याकडे लहानाचा मोठा झालो. तर रामभाऊ ही एक अशी व्यक्ती आहे ज्यांनी आता राजेशजींनी सांगितलं की जवळजवळ सव्वाशे ते दीडशे नवीन मुलांना चान्स दिला, आणि अशी माणसं आता फार मुश्किलीनं मिळतात. मी खूप आभारी आहे तुमच्या मंडळाचा, खाबिया साहेब तुमचा, की माझ्या माझं नाव तुम्ही सिलेक्ट केलं आणि रामभाऊंचा हा गौरव पुरस्कार माझ्या घरी आला. आणि दादांच्यामुळं, आता ते खाबिया साहेब सांगतात की दादांच्यामुळं झालेलं आहे, तर दादांसाठी जोरदार टाळ्या. आत्ता लक्षात आलं मला की हा अवॉर्ड मिळायला एवढा उशीर का लागला. असो, पण ते सदतीस वर्षापूर्वीचं गाणं असं होतं, अशी कशी ओढ बाई असं कसं येड लागल जीवाला, मनाला मनाला ग मनाला मनाला.
शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचा राम कदम कलागौरव पुरस्कार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी महापौर चंचला कोदरे, साहित्यिक आनंद यादव, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के एच संचेती, विजय राम कदम, श्यामल गायकवाड, म्हाडाचे अध्यक्ष अंकुश काकडे, दरोडे जोकचे संचालक सुधीर दरोडे, प्रतिष्ठानचे प्रमुख लक्ष्मीकांत खांबिया आदी मान्यवर उपस्थित होते.
राम कदम या पाच अक्षराची जादू जवळपास पाच दशकं मराठी चित्रपटसृष्टीवर होती आणि अवीट गोडीची असंख्य गीतं राम कदम साहेबांनी अजरामर केली. मग त्याच्यामध्ये लावणी असेल, गणगवळण असेल, सवाल जवाब असतील आणि भक्तिगीतांबरोबरच भारूड असेल, विराणी असेल, कोळी गीतं असतील, अशा आपल्या मराठी मातीतल्या असंख्य गीत प्रकारांना राम कदम साहेबांनी चाली लावल्या आणि ती गीतं अजरामर झालेली आपण सगळेजण नवीन पिढी ऐकतोय, अनुभवतोय. ती गाणी आज पण आपण सगळेजण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये कामाच्या व्यस्त मध्ये देखील गुणगुणतो. त्यांनी गीतकारांच्या शब्दांना सातत्याने अस्सल मराठी मातीतलं संगीत दिलेलं आपण सगळेजण ऐकत आलोय आणि त्याच संगीत नेहमी ग्रामीण बोलीच, ग्रामीण ढंगाचं आणि ग्रामीण सुगंधाचं असायचं, म्हणूनच ते आपल्या सगळ्या मराठी माणसांना भावायचं. आता देखील काही गाणी सुरुवातीला आपण ऐकली. ह्या सगळ्या बाबतीमध्ये स्वतः सुरेश वाडकर साहेबांनी पण जे गमन चित्रपटातील गीत आपल्या मखमली आवाजात गाऊन पार्श्वगायनाच्या क्षेत्रामध्ये पदार्पण करण्याच्या वाटचाल सुरू करणारी त्यांची ती तो काळ, ती वेळ किंवा दयाधना किंवा ओंकार स्वरूपा अशा अनेक गाण्यांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या देशातल्या श्रोत्यांना मोहिनी घातलेली आणि मराठी, हिंदी, कोकणी, तामिळी अशा अनेक भाषिक श्रोत्यांना त्यांनी मंत्रमुग्ध त्या ठिकाणी केलेलं आहे. आता ते गमतीनं सांगत होते की मी वय झालंय, आता तुमचं वय झालं म्हणलं म्हणायचं म्हटलं तर अशा त्यांच्या बाबतीत काय बोलायचं, म्हणजे त्या पण आजही गातात. मध्ये पण मला वाटतं अनिल भोसल्यांनी एक कार्यक्रम घेतलेला होता किंवा लता दिदींच्या बद्दल आपण सगळेजण ऐकतो. हा तुमच्या मनाचा सुरेशजी मोठेपणा आहे, परंतु एकंदरीतच गायक किती मोठा आहे हे मोजण्याचं परिमाण अजून तरी आमच्यासारख्यांना माहिती नाही. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, परंतु मंगेशकर घराण्याच्या पसंतीच्या पावतीची अन्य कुठल्याच परि-, परिमाणाशी तुलना होऊ शकत नाही आणि ती पावती सुरेश वाडकर साहेब आपल्याला लाभलेली आहे. हाच केवळ मोठा सन्मान आहे आणि त्या सन्माननीय गायकाचा गौरव करण्याचं भाग्य आज आम्हाला सगळ्यांना लाभलं.
सुधीरजी दरोडे यांचं पण मनापासून अभिनंदन करतो की हा पुरस्कार इथून पुढं देत असताना साधारण एक लाख रुपयेपर्यंत पुरस्कार तो दिला जाणार आहे आणि तशा प्रकारची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी उचलली, त्याबद्दल सुरेशजी तुमचंही मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. खूप जण खूप व्यवसाय करतात, चांगल्या पद्धतीनं यशस्वी होतात, परंतु आपल्याकडे असणाऱ्याच्या बद्दल काही देण्याची पण दानत असावी लागते. बरेच लोक मी समाजात बघितली, खूप काही आहे परंतु द्यायची दानत अजिबात नसते. तसं सुरेशजींच्या बाबतीमध्ये सुधीरजींच्या बघायला मिळालं नाही. फक्त एक बरं वाटलं असतं की पुढच्या पुरस्कारांच्या ऐवजी ह्या पुरस्कारापासूनच एक लाख दिले असते, आणखीन बरं झालं असतं. एवढं तुम्ही माया करता करून टाका, तुम्ही नक्की करा ते माया करता.